आज स्वामी संघ आपली सर्वांची पराक्रम आज आपण करत आहोत. या अमरकंटकमध्ये आपण आज आरती करता उपस्थित आहोत. सद्गुरु वाचोनी नामने हाता, साधन साधिता कोटी गुणे. जैसे कांतविन करणे संसार, तैसा हा व्यापार साधनेचा. जोवरी सद्गुरु नाही केला भरतार, साधन विचार व्यर्थ केला. या अभंगाच्या प्रमाणे आपल्याला महाराजांनी सांगितलंय, नामस्मरण करा, नामस्मरण करा. पण हे नामस्मरण मुखात येण्याकरता आपल्याला काय पाहिजे? तर आपल्याला गुरु पाहिजे. गुरूंची आपल्याला आपल्यावर कृपादृष्टी झाली का ते नाम आपोआपच आपल्या मुखातून कंटिन्यू चालत राहतंय. तर पुढं काय उपमा दिली त्याला? सद्गुरु वाचूनी नाम नाही हाता, साधन साधिता कोटी गुणे. जैसे कांतेविन करणे संसार, बायको शिवाय संसार होऊ शकत नाही. तसं आपल्याला परमात्मा करायचा ना तर गुरुशिवाय तो होऊ शकत नाही. मग आपण आता सगळे संसारी आहोत. सगळ्यांनी आपण जसं लग्न करून आपला संसार आपण झालाय, तसं गुरुचे बी आपण हवे हे लायसन प्रत्येकानं गळ्यात घाला आणि कुठलं सगळं जे काय जे असेल ते गुरु सांभाळते, एवढीच आपल्याला विनंती. माझे दोन शब्द मी थांबवतो.